अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मानार बारुळ वरवंड धरणाखालील मन्याड नदीचा महापूर आणि पेठवडज धरणाखालील ओहोळास पूर आल्याने कंधार तालुक्यातील मौजे जाकापूर गावातील शिवारास पुराच्या पाण्याने वेढा घातला. अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे गावातील शेकडो हेक्टर जमिनीत पुराचे पाणी शिरल्याने सोयाबीन, कापूस, हळद, ज्वारी, ऊस, फुलशेती पिके वाहून गेली. शिवार जलमय झाला, जमिनी खरडल्या गेल्या, मृदा वाहून जाऊन शेतात दगडवाळू शिल्लक राहिली आहे. तसेच लोहा तालुक्यातील लिंबोटी धरण आणि मानार धरणातून दरवाजे एकदाच उघडण्यात येतात आणि पेठवडज प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होऊन ओहोळास पूर येतो. त्यामुळे जाकापूर गावास पुराच्या पाण्याने वेढा घातला. जाकापूर गावाचा संपर्क तुटत होता. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांनी पूरग्रस्त शेतात बांधावर जाऊन भेट दिली आहे. येलूर येथे ओहोळ आणि मन्याड नदीचा संगम होतो. संगमेश्वर महादेव मंदिर पाण्याखाली गेले होते. या गावापाशी दोन पूल आहेत. छोट्या जुन्या पुलास पाणी अडून जाकापूर गावाचा शिवार जलमय होत आहे असा आरोप शेतकरी करीत आहेत. शासनाने हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करावी असे आवाहन गावाचे सरपंच प्रतिनिधी तथा सामाजिक कार्यकर्ते गोपाळ जाधव यांनी केली आहे. नांदेड जिल्हा प्रतिनिधी श्री राजू पवार, नांदेड.
काल दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी जाकापूर पेठवडज मंडळमध्ये जाकापूर तालुका कंधार येथील काल अतिवृष्टीमध्ये पाऊस अतिमुसळधार पाऊस पडलेला असून माननीय कलेक्टर साहेबांनी सूचना सुद्धा दिलेली असता त्यावेळेस त्यांच्या मार्गदर्शनाखाली पाण्याची अतिवृष्टी झाली आणि जास्तीत जास्त नांदेड जिल्ह्यामध्ये जाकापूर एवढी ह्या परिसरामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जाकापूर एवढी नुकसान कुठंच नाही. आज शेतामध्ये कंडिशन बघलं तर हे बघा, हे खडे, हे धोंडे, माती सुद्धा राहिलेली नाही. आज शेतकरी जाकापूर येथला धरणीला पडलेला आहे. साक्षाला तलाठी साहेब आहेत, आमचे तलाठी साहेबाचे रायटर आहेत, कृषी सहाय्यक आहेत आणि माननीय तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांनी तात्काळ दौरा काढून या जाकापूरची इलेवाट लावावी. आणि एवढे बोलून मी सरपंच नात्याने एवढे सांगतो, गावातून खरडून गेलेली जास्तीत जास्त मदत द्यावी आणि तात्काळ शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. आज शेतकरी धरणीला पडलेला असून या शेतकऱ्याला न्याय भेटावा. आज शेतामध्ये धोंडे सुद्धा राहिले नाही, धोंडे धोंडे मातीचा तर थर गेला, आज लाखो रुपये माती टाकण्यामध्ये खर्च जाईल आणि या धोंड्याची इलेवाट आज शासनाने तात्काळ आम्हाला मदत द्यावी आणि कर्जमाफ करावी आणि ताबडतोब मोबदला देण्याचे प्रयत्न करावे. तलाठी साहेब तलाठी साहेब थांबा,
साहेबाला साहेबाला एवढी एक विनंती की स्वतः प्रत्यक्ष वावरात येऊन बघून जावे.
तलाठी साहेब हे धोंडे आहेत की काय आहे, मातीचा थर गेलेला आहे पूर्ण. आज एवढी नुकसान झाली आहे नांदेड जिल्ह्यात.
वाळवंट.
आमदार खासदारांनी सुद्धा लक्ष द्यावे, आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी सगळ्यांनी आज प्रत्येक पक्षाच्या प्रतिनिधीने या जाकापूरकडे लक्ष देऊन या जाकापूरची विल्हेवाट लावावी. आज ऐंशी टक्के शिवार ऐंशी टक्के शिवार आज शेतातून खरडून गेलेला आहे.
शेतकऱ्याला न्याय द्यावा,
या शेतकऱ्याची न्याय द्यावी एवढे बोलून मी माझी संपवतो.
शेतकऱ्याला न्याय द्यावा. झालं एवढं करा, झालं वावर स्वतः प्रत्यक्ष बघा इथं.